इथून पुढे असंच कार्यक्रम झालं पाहिजे, भरभराट आली पाहिजे. तू आज पप्पी घेतलीस, उद्या त्या आजोबांना पप्पी घेतली पाहिजे.
पाहिजे का? छानसं नाव घ्यायचं. गेल्या वर्षी मी नव्हते ना. पोटात दुखायचं पळवलं यावेळेला.
कमी पे पप्पी आई. पे पे दमाना पे. ए टाळ्या वाजू द्या. जेवाय काय पाहिजे?
काय नको आता, प्रसादाचं भरपूर खाल्लंय ते जिरलं.
कॉफीच्या मागू काय?
नको नको, सकाळी मागवलं तरी चालेल.
काय सांगशील एक गावी गणपती ढपराबद्दल? कसा ते दरवर्षी कार्यक्रम भरतात, यावर्षी भजन जास्त भरवलं ना तुम्ही? हा, काय सांगाल तू यांच्याबद्दल? याच्यामध्ये ग्रामस्थ मंडळ ढपवाडी आणि एक गावी गणपती ढपवाडी आणि यंग तरुण मंडळ, त्यांचं खूप मोलाचा वाटा. काय सांगशील त्यांच्याबद्दल?
सांगू त्यांच्याबद्दल, सगळे मस्तपैकी कार्यक्रम करतात, मग ह्याच्यातच मजा वाटते. म्हणताना आम्ही घरी गणपतीच बसवत नाही. ही सगळी मिळून एन्जॉय करायला भेटती ना, आणि तुम्हाला पण बोलवतात आमचा कार्यक्रम करायचा.
हो, मला पण बोलवतात. बरे बोललीस. मग सांग की माझ्याबद्दल काहीतरी चार शब्द सांग.
तुमच्याबद्दल काय, मस्तपैकी आता महिला कशा खाल्लं ना घरी झोपल्याच असतात का नाही?
खाल्लं म्हणलं की ढेकर आला पाहिजे ना. हा,
जेवायलाच दिलं नाही, चुकलं आमचं. उद्या महाप्रसाद आहे, तुम्ही लवकर या.
हे नाही का खाल्लं येताना तंदुरी घेऊन आलोय. मी बोललो देऊ नकोस, मला धाक लागते, तरी दिल्या.
हा, मग फुकटचं मिळालं मी पोटभर.
फुकटच
मिळालं.
आणि पुढं
पोटभर गिळा त्यांनी नेलं.
बटन शाबूत आहे इथं माझे, तुटली नाही तर. आणखी काय सांगशील? इथून पुढे असंच कार्यक्रम झालं पाहिजे, भरभराट आली पाहिजे. तू आज पप्पी घेतलीस, उद्या त्या आजोबांना पप्पी घेतली पाहिजे.
पाहिजे. कार्यक्रमामध्येच एन्जॉय करायची. सारखं घरातलं काम काम करण्यापेक्षा हे काम झालं की ते काम, मग असं तुमच्यामुळे एन्जॉय करायला भेटती ना. असं पाठवलं असतं का आम्हाला कुणी जावं बायानो खेळायला?
हो, या ग या ग सयानो चला खेळ खेळूया.
हो.
मग ते फौजीबद्दल काय सांगशील? ते म्हणते मला डान्स करता येत नाही, लोळते इकडे.
हो ना, त्यांना कसं ते ह्याच्यावर असतात ना, बॉर्डरवर ते ह्याच्यावर नाही, बॉर्डरवर असतात ना, मग त्यांना एन्जॉय करायला भेटत नाही.
कशा
कधीतरी वर्षाचा महिन्यानं 2 वर्षाने भेटती म्हणताना ती बायका पोरात एन्जॉय करते. म्हणताना म्हणजे सगळा समाज जमलाय, आपण एन्जॉय करायची सांगितले भाऊजींनी तर.
हे ज्या अंगातला नागिन डान्स बाहेर आला,
झाल्याला.
मावडळ डान्स आला. टाळ्या वाजू द्या एकदा जोरदार तुमच्यासाठी. झालं का? टाळ्या वाजल्या का?
बस झाला आता.
बस का? अजून काय सांगशील?
नाही काय आता सांगायचं, त्या मावल्यासनी विचारत.